नमस्कार, मी संदीप चांगदेव भुतकर, राहणार डोंगरगण, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर इथून बोलत आहे. मी धनश्री क्रॉप सोल्युशनचे प्रोडक्ट औषधे वापरले तर माझे जास्त पाऊस असल्यामुळे कांद्याचे गळे झालेले नव्हते. मी 1448 आणि ह्युमिस्टार हे पाण्यातून सोडलं होतं, तर माझे कांद्याचे गळे बनले. आणि त्याच्यानंतर मी 13-40-13 बेस फॉलिअरचं ते औषध सोडलेलं आहे. त्याच्यानंतर मी फुगवणीसाठी 14 8 04037 हे देखील सोडलेलं आहे. त्यासाठी मी माझ्या कांद्याची फुगवण झालेली आहे. त्याच्यानंतर मी 0946 बी सोडलेलं आहे. खूप कांदा फुगलेला आहे. त्याच्यानंतर सर्वांनी हे औषधे वापरले पाहिजे. कांदा बघा, कलर आणि कांद्याची साईज खूप चांगली झालेली आहे. हे प्रोडक्ट्स वापरल्यामुळे मला खूप फायदा मिळाला, त्याबद्दल मी आभारी आहे.